वळूया पुढल्या बातमीकडे. प्रसूती दरम्यान मातेसह बाळाचा मृत्यू, आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार जीवावर बेतलाय. जव्हारमधली ही घटना समोर येते. आरोग्य विभागाच्या ढिसाळ कारभाराची चर्चा सुरू आहे. मोखाडा आणि डहाणू तालुक्यातल्या माता मृत्यूची घटना ताजी असतानाच जव्हारमध्ये पुन्हा एकदा प्रसूती दरम्यान मातेसह बाळाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कुंता वैभव पडवले या 31 वर्षीय गर्भवती मातेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झालाय. जव्हार मोखाड्यामध्ये बालमृत्यू आणि माता मृत्यूच्या घटनेनं पुन्हा एकदा हळहळ व्यक्त केली जाते. जव्हार मोखाड्यातील आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार आणि सोयी सुविधांचा अभाव या मातेच्या आणि बाळाच्या जीवावर बेतलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी विनायक पवार आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. विनायक, एकूणच ही सगळी घटना काय आहे?
हो नक्कीच प्रशांत, मोखाडा व डहाणू तालुक्यातील माता मृत्यूची घटना ताजी असतानाच आता जव्हारमध्ये पुन्हा एकदा प्रसूत दरम्यान मातेसह बाळाचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती काल घडली आहे.
जी.
कुंता वैभव पडवळे 31 वर्ष असं गर्भवती मातेची प्रसूती जी आहे ती जव्हार येथील रुग्णालयामध्ये करण्यात आली होती. परंतु त्या दरम्यान कुंता वैभव पडवळे व तिचा जो बाळ आहे त्या दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती परिसरामध्ये पसरल्यानंतर परिसरामध्ये मोठी शोककळा निर्माण झाली.
जी.
त्यानंतर मोठा जमाव जो आहे तोही रुग्णालयाच्या बाहेर जमा झाला होता या प्रकरणामध्ये. प्रशांत.
नक्कीच विनायक, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.